आपण त्या ज्यूसवाल्या भैयाला विचारला. World highest Shiva temple. सव्वा चार तर वाजलेले आहेत. मी सध्या बघा आहे ढगांच्या वरती. भाई, गट्स पाहिजे गट्स, दुसऱ्या दिवशी परत चढायला एवढा. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर अ, मी आता निघलो सोनप्रयागवरनं, आता चोपटाला चाललो. तर रात्री मी सोनप्रयागमध्ये स्टे केला होता. तर डॉर्मेटरीमध्ये केला होता. ते बेड असतात तिथं. मला दीडशे रुपये पर पर्सन पडला, म्हणजे एक नाईट दीडशे रुपये पडला. तर अ, चांगला होता, बेड होता, चादर वगैरे होते, चार्जिंग पॉईंट होता. तर दीडशे रुपये फुल वसूल आहे. तर अ, बघू शकता, हा सोनप्रयाग आहे. इथे तुम्हाला कुठे पण डॉर्मेटरी वगैरे भेटेल आणि लॉक रूम मिळतील. आता आपण चाललो शेअर टॅक्सी पकडून चोपटाला. तर मित्रांनो, हा आहे सोनप्रयाग. आता मी सोनप्रयाग सोडत आहे. इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला लॉक रूम मिळते. तुम्हाला सामान काय ठेवायचं असेल तर शंभर रुपये दोन दिवसाचे असतात आणि डॉर्मेटरी वगैरे असते. आता इथेही मला शेअर टॅक्सी मिळालेली आहे. अ, दीडशे रुपये तिकीट आहे. आता सोनप्रयागवरून मी पहिलं गुप्त काशीला जाईल आणि नंतर तिथे मी पुढं टॅक्सी अ, उखीमठसाठी पकडणार आहे. हा बघा, मी आता गुप्त काशीला पोचलेलो आहे. अ, पण मला वाटलं होतं की आता इथून परत उखीमठसाठी वेगळी गाडी पकडायला लागेल आणि परत उखीमठपासून अ, चोपटासाठी वेगळी गाडी पकडायला लागेल. पण इथं आल्यावर काय झाला, अ, इथे दहा अकरा जण अ, एकूण पोरं आहेत मी धरून, तर त्यांनाही डायरेक्ट चोपटाला जायचं आहे. तर अ, तर हे टॅक्सीवाले बोलवले की डायरेक्ट आपण अ, गाडी भाड्याने करूनच जाऊ ना. आम्ही सोनप्रयागवरनं जी चोपटाला गाडी केली होती, तर अ, त्यांनी तीनशे तीनशे रुपये पर पर्सन घेतले. पण ते असे बोलले की तुम्हाला उखीमठमधला मंदिर दाखवेल. जो मंदिर अ, जेव्हा केदारनाथ बंद होतं तेव्हा ती ज्योत इथे येते उखीमठमध्ये आणि सहा महिने इथे अ, दर्शन होतील त्याचा. तर आता आपण त्या मंदिरात जाऊ. इथं मंदिर परिसरात अ, बघा, तुम्हाला घरी वगैरे न्यायला खूप वस्तू आहेत. किचन वगैरे, शोभेच्या वस्तू भरपूर आहेत, बघू शकता. मॅग्नेट वगैरे सर्व आहे. इथून जरा आता आपण पुढे जाऊ. हा मंदिराचा द्वार बघा, द्वारच किती भारी वाटते. याचं नक्षीकाम बघा किती भारी आहे. आतमधील बघा, आतमधील पण अ, एकदम भारी वाटते मंदिर, खूप सुंदर आहे. हा बघा. तर हा जो मंदिर आहे तो उखीमठमध्ये आहे. केदारनाथपासून जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटर खाली यायला लागते तेव्हा हा मंदिर लागतो. आता पुढचे सहा महिने या मंदिरात अ, ज्योत आणली जाईल आणि इथे पूजा होईल. मंदिर बघा, मंदिर खूप सुंदर आहे. आमचा आता ओंकारेश्वर मंदिर पाहून झालेला आहे. आता आम्ही निघालो चोपटाच्या दिशेने. तुम्हाला मी रस्त्यांवरचे नजारे दाखवतो, किती भारी भारी आहेत ते. एका साईडला दरी आहे तर एका साईडला डोंगर आहेत हिरवीगार. बघा, उगाच याला मिनी स्वित्झर्लंड बोलत नाही. तरी अजून चोपटा पुढे आहे. पुढे किती भारी असेल.
चोपटाला आता पोचत आलेलो आहोत. इथले अं, रानच सांगतात की आता चोपटाला पोचलो. सध्या पोचलो आम्ही चोपटाला आणि इथूनच तुंगनाथची ट्रेकिंग सुरू होते. मगाशी वातावरण थोडा साफ होता, पण आता लगेच धुका आलेला आहे. इथे पण वातावरण चेंज होत राहतो. इथे पण तुम्हाला घोडे वगैरे आहेत उपलब्ध, जर घोड्यावर जायचं असेल. प्राईस किती आहे माहिती नाही, काढली नाही, पण घोडे वगैरे एकदम आहेत. रस्ता पण एकदम ओकेमध्ये आहे, काय घाण नाही केदारनाथसारखा. ही जी ट्रेकिंग आहे ती सांगता येत नाही, जरा चढाईची पण वाटते आणि रस्ता चांगला असल्यामुळे एवढी काय केदारनाथसारखी हार्ड वाटत नाही, पण चढाई आहे हिला. हा बघा, आता इथे एक मैदान लागलेलं आहे खुल्ला. तर आपल्या इथं याला रान टेप वगैरे असं बोलतात आणि इकडे यांना बुग्याल बोलतात, म्हणजे गवताचे मैदान. ते इथे बघायला भारी वाटते आणि या मैदानांमुळे, इथल्या मैदानामुळेच याला असा मिनी स्वित्झर्लंड बोलले जाते चोपटाला. इथे चढाई तर आहे, पण एवढी वाटत नाही, थकायला होत नाही. ही बघा, अजून तेवढा चढायचं आहे. हे इकून असलेलं आहे, पण थकायला होत नाही, कारण की इथला वातावरणच एवढा भारी आहे. बघा, मिनी स्वित्झर्लंड, उगाच बोलत नाही. आता इथे हा तुम्हाला क्लाउड दिसतो संपूर्ण, जे ढग आलेले आहेत ते खरा तर म्हणजे याच्या पाठी ग्लेशियरची रांग आहे पूर्ण. आपल्याला अजून भरपूर लांब जायचं आहे, टाइमपास करून जमणार नाही, कारण की इथे माझा निसर्ग फोटो काढायचा टाइमपास चाललेला आहे. माझा तर नाही मी काढत, पण इथला जो निसर्ग आहे त्याचाच मला फोटो काढायला नुसता टाइमपास चालू आहे. पण तर मला पटकन वरती झालं ना, नाही तर परत जर फॉग आला तर वरून चंद्रशिला पिकून जो का दिसतंय ते दिसणार नाही. भाई साहब, एकदा केदारनाथला आलात तर चोपटाला नक्की या, Tungnath chandrashila peak. इथलं जो नजारा आहे तो जाम भारी आहे. आपण आता ज्यूस घेतलाय, इथला लोकलच आहे. इथे हा झाड आहे, त्याच्यावर फुलं लागतात रेड कलरची, तीच फुलं काढून हे ज्यूस बनवतात. तर मला असे लोकल फूड खायला आवडते खूप बाहेर गेल्यावर. तर आपण ट्राय करूया कसं आहे ते. आपण त्या ज्यूसवाल्या भैयाला विचारला की वातावरण साफ होईल काय, बघा खूप फॉग आहे. तर ते बोलले की होईल, चार पाच वाजता किंवा सहा वाजता सनसेट होते तेव्हा बघायला मिळू शकतो शकतो बोलतो.
पण मी हालच नाही बघल्याशिवाय. जर नाही मला बघायला भेटला तर मी उद्या सकाळी परत चलेल, पण मी बघूनच जाईल चंद्रशिला पीक. बघा आता जरा साफ होत आलाय परत एकदा. खरंच रस्ता खूप सुंदर आहे, तुम्हाला असं दिसणार नाही. पण मी इथं हे झाडूवाले काका आहेत, त्यांना विचारला परत की साफ होईल काय, ते बोलतात होईल, संध्याकाळपर्यंत होईल. हे इथं असंच वातावरण असतो. तर मी नुसता परत परत का विचारतोय, तर मला हे ऐकून बरं वाटतंय की होईल म्हणून, म्हणजे मला उद्या परत सकाळी यायला नको. कोणी कर रहा हूँ?
यहाँ पे है शिव शंकर का हृदय का भाग है.
हाँ.
पंच केदार में यहाँ पे हृदय का भाग है, केदारनाथ में पृष्ठ भाग है, यहाँ पे हृदय भाग है.
हाँ.
और जो एक एक है रुद्रनाथ, वहाँ छब्बीस किलोमीटर है यहाँ, मतलब वहाँ से जो पैदल मार्ग है छब्बीस किलोमीटर, तो उसमें वहाँ भगवान शिव का रौद्र रूप है. एक है कल्पेश्वर, जटा की जटा का रूप है ऐसा है.
रौद्र रूप कल्पेश्वर, जटा का रूप है,
और जो यहाँ पे यहाँ पे हृदय का भाग है. और केदारनाथ से ठीक डेढ़ किलोमीटर ऊपर है चंद्रशिला.
हृदय का चंद्रशिला,
हाँ, ये मान के चलो चंद्रशिला, ये जो तुंगनाथ है, तुंगनाथ केदारनाथ से हाइट पे है ज़्यादा.
तुंगनाथ, हाँ, हाइट पे.
अभी हम केदारनाथ के पैरेलल चल रहे
हाँ बराबर, अभी हम केदारनाथ के जैसे सेम हाइट पे है, लेकिन अभी और ऊपर जाना है हमें.
हैं, सेम हाइट है. अभी हम और ऊपर जाना है, जो तुंगनाथ मंदिर है उसके ऊपर और फिर डेढ़ किलोमीटर चलना है चंद्रशिला, वो गंगा धाम जो कहते हैं उसको, पार्वती मंदिर है वहाँ पे ऊपर.
हाँ, तुंगनाथ मंदिर, चंद्रशिला, हाँ पार्वती मंदिर.
आप गए वहाँ पे? आप पहली बार आए?
नहीं नहीं, पहली बार आया मैं.
कोई बात नहीं, आज आज देखो बहुत सुंदर लगेगा आप, पूरी पूरी थकान मिल जाती है.
ठीक है ठीक है, thank you भैया. हां, तर दादांनी आपल्याला एकदम चांगली माहिती दिलेली आहे, तर धन्यवाद दादांचे. आज मला खूप एनर्जी आहे, कारण की मला जे बघायचं होतं ते इथे सर्व आहे. मी जे बघायला आलेलो ते मला इथं बघायला भेटला. खूप एनर्जी आहे आज मला. पण आता चंद्रशिला पीक मला बघायचंच आहे. इथे आता एक आपल्याला छोटं मंदिर लागलेलं आहे, चालता चालता मस्त दगडांचं आहे, बघून मस्त वाटते. पण लांबशीच पाया पडून राम राम करूया. आपण जाऊया पुढे. आपण आता तुंगनाथ मंदिराजवळ पोचलो. इथे बघा, इथे पण हॉटेल वगैरे सर्व उभे केलेले आहेत. इथे राहायचा आणि खायचा काही टेन्शन नाही, इथं संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. संपूर्ण इथं बघू शकता हॉटेल आहेत. आपल्याला इथे वडखलचा भांड्या मिळाला, हार्दिक नाव त्याचं. तर बरं वाटलं आपल्या गावाकडची माणसं बघून. आता पोचलो होतो आपण वर्ल्ड हायेस्ट शिवा टेम्पल म्हणजेच तुंगनाथ. हा जगातील सर्वात उंच शिवमंदिर आहे. तर तुम्हाला मी समोर दाखवतो. तर हा बघा world highest Shiva temple Tungnath.
मंदिराला शोभा आहे ती त्याच्या रचनेने. लाईन खूप आहे. जरा आता परिसर बघा. इथे आता आपल्याला वडखलची पोरं भेटलेले आहेत. तर मी लाईनला उभा राहणार नव्हतो, वरती डायरेक्ट जात होतो, पण आता यांच्यासोबत मी राहतो उभा लाईनला. आता आलो मी खाली आणि आता चंद्रशिला पीक चढायला सुरुवात केली. बघू काय होतंय. आपल्यासोबत आता वडखलचा भाऊ जोडलेला आहे. हे बरेच जण भेटलेले आहेत आपल्याला, तेरा जण आहेत वडखलचे, तेरा तेवीस चोवीस जण आहेत. तर आता या ते पण येणार आहेत आणि त्यांचं पण आज इथं स्टे आहे. तुमचा चोपट्याला स्टे आहे ना? तर बरं झालं, माझं पण चोपट्याला स्टे होईल. आता जाऊ चंद्रशिला पीकवर. रस्ता बघू शकता. आता आपल्याला इथून परत तेवढा चढायचा आहे, दीड किलोमीटर. एनर्जी तर फुल आहे, पण वर वरून बघायला भेटला पाहिजे. हर हर महादेव. आपण चंद्रशिला पीकवर तर पोचलेलो आहोत सध्या, पण भरपूर फॉग आहे, त्याच्यामुळं थोडी वाट बघायला लागेल साफ होण्याची. खूपच फॉग आहे, पण हा फॉग गेला तर इथून जे दृश्य दिसेल ते बघण्यासारखं असेल. तर मी सव्वा चार वाजलेले आहेत, सहापर्यंत तरी वाट बघेल, जर साफ झालं तर झालं. चंद्रशिला पीकवर तर पोचलोत आपण आणि पाठी असं वाटतंय की वातावरण साफ होईल. हे बघा जरा ऊन पडत आलंय, पण बघू, नाहीतर इथंच खाली तुंगनाथमध्ये स्टे करायला लागेल, पण बघूनच जाईल. मी सव्वा चार वाजता आलेलो आणि आता वाजले साडेसहा, तरी पण अजून काय जो क्लाउड आहे, ढग आहे, ते काय जायचं नाव घेत नाही. शेवटी निराशा हाती लागलेली आहे, पण काय टेन्शन नाही. मी इथेच आज वस्ती करणार. मी एक नवीन गोष्ट शिकलेली आहे, धैर्य सर्वस्व साधनम. म्हणजे जरा मला थोडा धीर घ्यायला लागेल. जर मला काहीतरी भारी बघायचं आहे तर मग मला काहीतरी किंमत मोजावीच लागेल. आणि मग जरा ही वेल माझी गेलेली आहे तरी काय टेन्शन नाही, पण मी उद्या येणार परत. तर मित्रांनो, मला जे बघायचं होतं चंद्रशिला पीकवर ठीक होता व्ह्यू, भारी होता, पण मला जे बघायचं ते बघायला मिळालं नाही. तर मग मी आज थांबलो तुंगनाथलाच. तुम्हाला रूम दाखवतो. रूम घेतली मी, तीनशे रुपये पडलेले. ही रूम आहे. ते दोघं जण आहेत कोणतरी, मला माहिती नाही, ते दोघं आणि मी एकटा. ठीकठाक रूम आहे, पण आता भेटू आपण उद्या सकाळी चंद्रशिला पीकवर. जरा जेवून घेतो, उपाशी झोपून का फायदा नाही, भूक तर लागलेली आहे आपल्याला. एकशे वीस रुपयाला आता इथे राजमा चावल भेटलेला आहे, दबाके जेवून घेतो आता.
तर मित्रांनो, मी काल वरती गेलो होतो, पण काय दिसला नव्हता, त्याच्यामुळे मी इथे तुंगनाथमध्ये स्टे केला होता. आता आज परत उठलो आणि आज एकदम वातावरण साफ झालेलं आहे. रात्री खूप पाऊस पडला, मला वाटला नव्हता बघायला मिळेल, पण आज एकदम वातावरण साफ झालेलं आहे. तर तुम्हाला वरती जाऊन दाखवतो चंद्रशिला पीकवर. इथून तर भारी दिसतो, पण आता वरती जाऊ. आपल्यासोबत आता भाऊ जोडलेला आहे ट्रेकिंगसाठी, आता उद्या पण आपल्यासोबत असणार आहे. तर आज खूप खुश आहे मी, कारण की मला जे बघायचं होतं ते मला भेटलं. आता वरती चाललो. हा तुंगनाथला जाणारा रस्ता आणि हा बघा काय आहे इथं बघा, इथे एक पक्षी पक्षी आहे कसला तरी, खूप सुंदर दिसतो बघा. मला काल पण दिसलेला, पण हो हा. आणि हे बघा काय आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा. मी का नको इथे परत येऊ असं वाटतंय. स्वप्नात आहे मी, स्वप्नात. थ्री डी वॉलपेपर पूर्ण. मी काल बोललेलो की बघूनच राहील मी, जब तक देखेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. ये भाई हमारे साथ जुड़ गए. भाई, कहाँ से हो आप?
M P Indore.
M P से. भाई, आपको हिरन दिख रही है?
हाँ.
हिरन ही है ना वो?
हाँ, नहीं, गाय है.
नहीं, वो देखो ना, वो देखो.
पता नहीं कुछ तो है. हाँ,
हिरण है, हिरण. तिथे जायचं आहे, तो जो दिसतो झेंडा तिथे जायचं आहे. पण मला इथून हालाशी वाटत नाही, कारण म्हणजे हा आपल्यासोबत अजून दोन भाऊ जोडलेत, कोलकाताचे आहेत. तुम्ही आता खालून आलात की इथे तुंगनाथ? अ, अरे भाई सॉरी, आप नीचे से आए या तुंगनाथ से आए?
हाँ, वहाँ पे नहीं, यहाँ पे हम कल रात को ट्रैकिंग
पूरे नीचे से? हाँ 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 नहीं, मैं तो मैं तो कल चंद्रशिला पीक पे गया था, लेकिन ये दिख नहीं रहा था, इसलिए तुंगनाथ में रुका और फिर से आ गया.
बारिश हो रहा था ना.
हाँ, सुबह बारिश बहुत हुई, मेरे को लगा कि कुछ नहीं दिखेगा.
सनराइज के लिए आया नहीं ना, तो आते हैं दिन में. ऊपर जाऊंगा तो पता चलेगा, अभी दिख नहीं रहा है.
पहाड़ धूप दिख रहा है ना, इधर धूप दिख रहा है.
भाई गट्स पाहिजे गट्स, दुसऱ्या दिवशी परत चढायला एवढा, पण मी ठरवलेलाच. आताच एक चांगली बातमी ऐकायला भेटली. हा जो भाऊ मगाशी जोडलेला होता आपल्यासोबत तो एम पी राहतो, पण त्याचं नाव आहे जाधव. नाव काय भाऊ तुझा?
नवीन.
नवीन जाधव. म्हणजे तुम्हाला हिस्ट्री माहिती आहे आपली, ते होळकर वगैरे आपले मराठा साम्राज्य ज- अं, इंडियामध्ये पसरला होता तेव्हा ते सर्वकडे पसरले, तसे यांचे पूर्वज वगैरे ते आहेत.
हम्म हम्म
तर भाऊ तू आता मराठीच बोल माझ्यासोबत.
ओके.
हां, मी फायनली चंद्रशिला पीकवर पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला आता मी थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो कसा आहे तो. हा बघा चंद्रशिला पीकवरचा थ्री सिक्स्टी व्ह्यू. आणि इथेच खाली आहे जगातला सर्वात उंच शिव मंदिर, जो तुंगनाथ असे ओळखले जाते. आणि मी तुम्हाला एक अजून गोष्ट दाखवते. हा पीक आहे उत्तराखंडमध्ये आणि तुम्हाला आता बघा ते काय आहे ते तुम्ही मला कमेंट करा. आपल्या राजाचा झेंडा, जाणता राजा. तर इथून आहे ना नंदादेवी पीक दिसतो, जो की भारतातला तिसरा हायेस्ट पीक आहे. केदारनाथ पीक दिसते आणि त्रिशूल पर्वत दिसते. पण मला तर बघायला लागेल कुठला आहे, कारण की इकडे पण एक हायेस्ट पीक आहे. तर पहिले बघतो मी कुठला काय आहे ते, पण तीन पर्वत दिसतात इथून. आणि इथे आता जरा पुढे आलो तर हा झेंडा आहे. सध्या वार नाही त्यामुळे हालत नाही, पण आता माझे शूज आहे त्यामुळे मी हात नाही लावू शकत. पण जर वारा आला तर तुम्हाला परत दाखवेल. तर मी तुम्हाला या मंदिराची हिस्ट्री सांगतो, म्हणजे काय बोलले जातो ते. हा बघा मंदिर समोर आता दाखवतो तुम्हाला. तर हा मंदिर आहे चंद्रशिला. तर असं बोलतात की रावणाचा वध झाल्यानंतर प्रभू श्रीराम इथे आले आणि तपश्चर्या केली, मग ते सर्व प्रायश्चित वगैरे झाला सर्व, असं बोलतात काहीतरी. तर इथे आपला झेंडा आहे देशाचा आणि पुन्हा एकदा फॉग आलेला आहे. मित्रांनो, आपला चंद्रशिला पीक बघून झालेला आहे आणि माझी पण आता इच्छा पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. मिळू पुढच्या व्लॉगमध्ये.